बार्शी तालुक्यातील मानेगाव येथे साडूच्या तेराव्याला आलेल्या साडूचा अपघाती मृत्यू. बार्शी तालुक्यातील मानेगाव येथे माळी वस्तीमध्ये साडूच्या तेराव्यासाठी आलेल्या उपळे दुमाला येथील नारायण माळी यांना बार्शी सोलापूर रोडवरून चालत जात असताना एका चारचाकी कारने पाठीमागून जोराची धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास बार्शी सोलापूर रोडवर हॉटेल निवारा परिसर रोडवर घडला. यामध्ये नारायण सुब्राव माळी वय पासष्ट वर्षे, राहणार उपळे दुमाला, तालुका बार्शी असे मृत इसमाचे नाव आहे. याबाबत नानासाहेब चंद्रकांत डाके वय पंचेचाळीस वर्ष, राहणार माळी वस्ती मानेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहनचालक सचिन ज्ञानेश्वर शिकरे वय चौतीस वर्षे, राहणार बार्शी याच्या विरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उपळे दुमाला येथील नारायण माळी हे बसने वैराग येथे सकाळी सात वाजता आले होते. ते पायी बार्शी रोडने रस्त्याच्या डाव्या बाजूने माळे वस्ती या ठिकाणी निघाले होते. तेव्हा माळे वस्तीजवळ हॉटेल निवारासमोर सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कारने क्रमांक एम एच बारा ए एम वीस अठरा या वाहनाने भरधाव येऊन धडक देऊन नारायण माळे यांना गंभीर जखमी केले. अशी माहिती महेश कृष्णात माळे यांच्याकडून फिर्यादीस मिळाल्याने जवळ असलेल्या माळे वस्तीवरून नातेवाईक व कार्यक्रमास आलेले सर्व लोक त्या ठिकाणी गेले. नारायण माळे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे उपचाराकरता दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत झाल्याचे सांगितले. त्यामुळे सदर वाहनचालक सचिन ज्ञानेश्वर शिकरे वय चौतीस वर्ष, राहणार बार्शी याच्या विरुद्ध वैराग पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.